श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. कृष्णाय वासुदेवाय देवकीनंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. श्रीमद्भागवत महापुराणे चतुर्थस्कंधे अथ पंचविंशोऽध्यायः. पुरंजन आख्यानाचा प्रारंभ. मैत्रेय म्हणतात, या उपदेशानंतर प्रचेतांनी शंकरांची पूजा केली. यानंतर ते राजकुमारांच्या देखत तेथेच अंतर्धान पावले. सर्व प्रचेतांनी पाण्यात उभे राहून भगवान रुद्रांनी सांगितलेल्या स्तोत्राचा जप करीत दहा हजार वर्षे तपश्चर्या केली. या दिवसात राजा प्राचीन बर्हीचे चित्त कर्मकांडात रममाण झाले होते. अध्यात्मविद्याविशारद परमकृपाळू नारदांनी त्याला उपदेश दिला. ते म्हणाले की राजन, या कर्मांच्या योगाने तू आपले कोणते कल्याण करून घेऊ इच्छितोस? दुःखाचा आत्यंतिक नाश आणि परमानंदाची प्राप्ती याचे नाव कल्याण होय. ते तर कर्मांमुळे होत नाही. राजा म्हणाला, देवर्षे, माझी बुद्धी कर्मामध्ये आसक्त असल्याने मला परमकल्याणाबद्दल काहीही कल्पना नाही. आपण मला विशुद्ध ज्ञानाचा उपदेश करावा, ज्यामुळे मी या कर्मबंधनातून सुटू शकेन. जो अज्ञानी मिथ्याधर्म असलेल्या गृहस्थाश्रमात रममाण होऊन पुत्र, स्त्री आणि धन यांनाच परमपुरुषार्थ मानतो, तो संसाराच्या अरण्यातच भटकत राहिल्या कारणाने ते परमकल्याण प्राप्त करू शकत नाही. श्री नारद म्हणाले, हे राजा, तू यज्ञामध्ये निर्दयपणे ज्या हजारो पशूंचा बळी दिलास त्यांना आकाशात पहा. हे सर्व तू दिलेले क्लेश आठवीत बदला घेण्यासाठी तुझी वाट पाहत आहेत. तू मेल्यानंतर परलोकात जाशील तेव्हा हे अत्यंत क्रोधाने तुला आपल्या लोखंडी शिंगांनी भोसकतील. याविषयी मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो. ते पुरंजनाचे चरित्र आहे. तू ते माझ्याकडून लक्षपूर्वक ऐक. राजन, पूर्वी पुरंजन नावाचा एक मोठा कीर्तिमान राजा होऊन गेला. अविज्ञात नावाचा त्याचा एक मित्र होता. त्याची करणी कोणीही जाणू शकत नव्हता. आपल्याला राहण्यासाठी योग्य असे ठिकाण शोधण्यासाठी पुरंजन राजा पृथ्वीवर सगळीकडे फिरला, परंतु त्याला कुठेही अनुरूप स्थान न मिळाल्याने तो काहीसा खिन्न झाला. त्याला निरनिराळ्या भोगांची लालसा होती. त्यासाठी त्याने पृथ्वीवरील जेवढी नगरे बघितली त्यापैकी एकही त्याच्या पसंतीस उतरले नाही. एक दिवस त्याने हिमालयाच्या दक्षिणेकडील शिखरांवर एक नऊ दारे असलेले नगर पाहिले. ते सर्व सुलक्षणांनी संपन्न असे होते. सर्व बाजूंनी तट, बागबगीचे, मार्ग, खंदक, खिडक्या आणि राजद्वारांनी सुशोभित असे ते नगर होते.
ते सोने, चांदी तसेच लोखंडी शिखरांच्या भवनांनी भरलेले होते. त्यांच्या महालातील फरशा नीलम, स्फटिक, वैडूर्य, मोती, पाचू आणि लाल यांनी बनविलेल्या होत्या. नागांची राजधानी भोगवती हिच्या कांतीप्रमाणे त्या नगरीची कांती होती. तेथे जिकडे तिकडे अनेक सभागृहे, चौक, सडका, क्रीडाभवने, बाजार, विश्रामस्थाने, ध्वज, पताका आणि प्रवाळांचे चबुतरे दिसत होते. त्या नगराच्या बाहेर दिव्य वृक्ष आणि वेली यांनी भरलेला एक बगीचा होता. त्यामध्ये एक सरोवर होते. त्यात अनेक पक्षी किलबिलत होते आणि भ्रमर गुंजारव करीत होते. सरोवराच्या तटावर जी झाडे होती त्यांच्या डहाळ्या आणि पाने शीतल निर्झरांच्या जलकणांनी युक्त अशा वसंतातील वायूने हालत होती आणि अशा प्रकारे ती तटावरील भूमीची शोभा वाढवीत होती. तेथील वन्य पशुसुद्धा मुनिजनांप्रमाणे अहिंसादी व्रतांचे पालन करणारे होते, म्हणून त्यांच्यापासून कोणालाही काहीही त्रास होत नसे. तेथे चालणाऱ्या कोकिळ कूजनामुळे वाटेवरून जाणाऱ्या लोकांना तो बगीचा आपल्याला बोलावीत आहे असे वाटत होते. राजाने तेथे योगायोगाने आलेल्या एका सुंदर स्त्रीला पाहिले. तिच्याबरोबर दहा सेवक होते आणि त्यातील प्रत्येकजण शंभर नायकांचा पती होता. एक पाच फण्यांचा साप रक्षक म्हणून तिचे सर्व बाजूंनी रक्षण करीत होता. ती सुंदरी किशोरी होती आणि विवाहासाठी एका श्रेष्ठ पुरुषाच्या शोधात होती. तिचे नाक, दंतपंक्ती, गाल आणि मुख अतिशय सुंदर होते. तिच्या एकसारख्या असणाऱ्या कानांमध्ये कुंडले झळकत होती. तिचा वर्ण सावळा होता. कटिप्रदेश मोहक होता. तिने पिवळ्या रंगाची साडी परिधान केली होती. तिच्यावर सोन्याचा कमरपट्टा होता आणि चालताना तिच्या पायातील नुपुरे झंकारत होती. ती एखाद्या देवीसारखीच दिसत होती. हत्तीसारखी चाल असलेली ती बाला किशोरावस्थेची सूचना देणाऱ्या आपल्या गोल एकसारख्या आणि एकमेकांना भिडलेल्या स्तनांना लाजेमुळे पदराने झाकून घेत होती. तिच्या प्रेम व्यक्त करणाऱ्या चंचल भुवयांनी आणि स्नेहयुक्त कटाक्ष बाणांनी घायाळ होऊन वीरपुरंजनाने लज्जायुक्त स्मितहास्याने अधिक सुंदर दिसणाऱ्या तिला मधुर वाणीने म्हटले, हे कमलदललोचने, तू कोण आहेस? कुणाची कन्या आहेस? सुंदरी, तू येथे कोठून आलीस? अगं बावरे, या नगरीजवळ तू काय करू इच्छितेस? हे सारे मला सांग. हे सुनयने, हे अकरा महावीर कोण आहेत आणि या मैत्रिणी तसेच तुझ्यापुढे चालणारा हा सर्प कोण आहे? हे सुंदरी, तू लज्जादेवी आहेस की उमा, सरस्वती की रमा आहेस? इथे वनामध्ये मुनीप्रमाणे एकांतवासात राहून तू आपल्या पतीला शोधित आहेस की काय? तू त्याच्या चरणांची कामना करीत आहेस हे ऐकूनच तो धन्य होईल. बरे, तू जर लक्ष्मी असशील तर तुझ्या हातातील कमळ कुठे पडले? हे सुभगे, तू यापैकी कोणी नाहीसच, कारण तुझे पाय पृथ्वीवर टेकले आहे. बरे, तू जर कोणी मानवी असशील तर लक्ष्मी ज्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या बरोबर वैकुंठाची शोभा वाढविते त्याप्रमाणे तू माझ्याबरोबर या श्रेष्ठ नगरीला अलंकृत कर, कारण मी मोठा वीर आणि पराक्रमी आहे.
परंतु आज तुझ्या कटाक्षांनी माझ्या मनावरचा ताबा सुटला आहे. तुझा लज्जित आणि रतिभावाने भरलेला सहास्य नेत्र संकेत पाहिल्याने हा शक्तिशाली कामदेव मला पीडा देऊ लागलेला आहे. म्हणून हे सुंदरी, तू आता माझ्यावर कृपा कर. हे शुचिस्मिते, सुंदर भुवया आणि आकर्षक डोळ्यांनी सुशोभित असणारे तुझे मुखकमल या लांब सडक काळ्या कुरळ्या केसांनी घेरलेले आहे. तुझ्या मुखातून निघालेले शब्द मोठे गोड आणि मन वेधून घेणारे आहेत, पण ते मुख आज लज्जेमुळे माझ्याकडे पाहत नाही. जरा मान वर करून तुझ्या मुखाचे दर्शन तरी मला दे. श्री नारद म्हणाले, वीरवरा, पुरंजनाने जेव्हा अधीर होऊन अशी प्रार्थना केली तेव्हा त्या बालेने सुद्धा त्याला प्रतिसाद दिला. राजाला पाहून ती सुद्धा मोहित झाली होती. ती म्हणू लागली, हे नरश्रेष्ठ, आपल्या मातापित्यांची परस्परांना माहिती नाही आणि आपण एकमेकांचे नाव व गोत्र हे सुद्धा जाणत नाही. वीरवरा, आज आपण सगळे या नगरामध्ये आहोत, याखेरीज मला दुसरे काहीही माहीत नाही. आपल्याला राहण्यासाठी हे नगर कोणी वसविले हे देखील मला माहीत नाही. प्रियतमा, हे पुरुष माझे मित्र आणि स्त्रिया माझ्या मैत्रिणी आहेत. तसेच ज्यावेळी मी झोपलेली असते त्यावेळी हा सर्प जागा राहून या नगरीचे रक्षण करतो. हे शत्रुदमना, आपण येथे आलात ही माझ्या भाग्याची गोष्ट आहे. आपले कल्याण असो. आपल्याला विषयभोगांची इच्छा आहे, तिच्या पूर्तीसाठी मी माझ्या मित्रमैत्रिणींसह सर्व प्रकारचे भोग आपल्याला देईन. प्रभो, या नऊ दारे असलेल्या नगरीमध्ये मी दिलेल्या इच्छित भोगांचा उपभोग घेत आपण शेकडो वर्षे निवास करावा. बरे, आपल्याला सोडून मी आणखी कोणाबरोबर रममाण होऊ? दुसरे कोणीच रतीसुख जाणत नाहीत, दिलेल्या भोगांचा भोग घेत नाहीत, परलोकाचा विचार करीत नाहीत किंवा उद्या काय होईल याकडे लक्षसुद्धा देत नाहीत, म्हणून ते पशुतुल्य आहेत. अहो, या लोकी गृहस्थाश्रमातच धर्म, अर्थ, काम, संतानसुख, मोक्ष, सुयश आणि स्वर्गादी दिव्य लोकांची प्राप्ती होऊ शकते. संसाराचा त्याग केलेले संन्यासी तर या सर्वांची कल्पनाही करू शकत नाहीत. असे सांगतात की या लोकातच पितर, देव, ऋषी, मनुष्य आणि सर्व प्राणी तसेच आपले कल्याण करणारा गृहस्थाश्रमच आहे. हे वीर शिरोमणे, आपणहून आलेल्या आपल्यासारख्या सुप्रसिद्ध इष्टवस्तू देणाऱ्या सुंदर पतीला माझ्यासारखी कोणती स्त्री वरणार नाही. हे महाबाहो, आपल्या नागासारख्या गोलबाहूंमध्ये स्थान मिळविण्यासाठी कोणत्या कामिनीचे चित्त लालचावणार नाही? आपण तर आपल्या मधुर हास्यमय करुणापूर्ण दृष्टीने माझ्यासारख्या अनाथांचे मानसिक दुःख शांत करण्यासाठीच या पृथ्वीवर विहार करीत आहात.
श्री नारद म्हणतात, राजन, अशा रीतीने त्या दाम्पत्याने एकमेकांच्या म्हणण्याचे समर्थन करून शंभर वर्षेपर्यंत त्या नगरीत राहून आनंद उपभोगला. जिकडे तिकडे गायक लोक सुमधुर स्वरात राजा पुरंजनाची कीर्ती गात असत. जेव्हा उन्हाळा येई तेव्हा तो अनेक स्त्रियांबरोबर सरोवरात जाऊन जलक्रीडा करीत असे. त्या नगरीला जी नऊ द्वारे होती त्यापैकी नगरीच्या वरच्या बाजूला सात आणि खालच्या बाजूला दोन होती. त्या नगरीचा जो कोणी राजा असेल त्याला निरनिराळ्या देशांना जाण्यासाठी ही दारे बनविली गेली होती. राजा, यापैकी पाच पूर्वेकडे, एक दक्षिणेकडे, एक उत्तरेकडे आणि दोन पश्चिम दिशेकडे होती. त्यांच्या नावांचे मी आता वर्णन करतो. पूर्वेकडे खद्योता आणि आविर्मुखी नावाची दोन दारे एकाच ठिकाणी बनविली होती. त्या दारांतून पुरंजन राजा आपला मित्र द्युमान याच्याबरोबर विभ्राजित नावाच्या देशाला जात असे. तसेच त्या बाजूला नलिनी आणि नालिनी नावाची दोन दारे एकाच ठिकाणी बनविली होती. त्या दारातून तो अवधूताबरोबर सौरभ नावाच्या देशाला जात असे. पूर्व दिशेला मुख्या नावाचे जे पाचवे दार होते त्यातून तो रसज्ञ आणि विपण यांच्याबरोबर अनुक्रमे बहुदन आणि आपण नावाच्या देशांना जात असे. नगरीच्या दक्षिणेला जे पितृहू नावाचे दार होते त्यातून पुरंजन राजा श्रुतधर नावाच्या बरोबर दक्षिण पांचाल देशाला जात होता. उत्तरेकडे जे देवहू नावाचे दार होते त्यातून तो श्रुतधराबरोबरच उत्तर पांचाल देशाला जात होता. पश्चिम दिशेला आसुरी नावाचा दरवाजा होता, त्यातून तो दुर्मद याच्याबरोबर ग्रामक देशाला जात होता. तसेच निरुती नावाचे जे दुसरे पश्चिम द्वार होते त्यातून तो लुब्धकाबरोबर वैशस नावाच्या देशाला जात होता. या नगरीत राहणाऱ्यांपैकी निर्वाक आणि पेशस्कृत नावाचे दोन नागरिक अंध होते. राजा पुरंजन डोळे असणाऱ्या नागरिकांचा राजा असूनही तो यांच्या साह्याने सगळीकडे जात असे आणि सर्व प्रकारची कार्ये करीत असे. जेव्हा तो आपला प्रधान सेवक विशुचीन याच्याबरोबर अंतःपुरात जात असे तेव्हा त्याला स्त्रीपुत्र यांच्यामुळे होणारा मोह, प्रसन्नता आणि आनंद या भावनांचा अनुभव येत असे. निरनिराळ्या कर्मांमध्ये त्याचे चित्त गुंतले होते आणि कामाच्या अधीन झाल्यामुळे फसलेला तो मूर्ख राणी जे जे काम करी तेच तोही करीत असे. ती जेव्हा मद्यपान करीत असे तेव्हा हाही मदिरापान करून धुंद होऊन जाई. जेव्हा भोजन करीत असे तेव्हा हाही भोजन करू लागे. जेव्हा ती काही खात असेल तेव्हा हाही तोच पदार्थ खात असे. अशा प्रकारे कधी ती गात असता गाऊ लागे, रडत असता रडे, हसत असता हसे आणि बोलल्यावर बोलू लागत असे. ती पळू लागली की हाही पळत असे. उभी राहिली की आपणही उभा राही, झोपली तर आपणही झोपे आणि बसली तर आपणही बसून राही. कधी ती ऐकू लागे तेव्हा हाही ऐकत असे, पाहत असेल तर पाहू लागेल, हुंगत असेल तर हुंगू लागे आणि तिने एखाद्या वस्तूला स्पर्श केला तर हाही स्पर्श करीत असे.
कधी त्याची प्रिया शोकाकुल होई तेव्हा हा आपणही अत्यंत दीन होऊन व्याकुळ होत असे. जेव्हा ती प्रसन्न असेल तेव्हा आपणही प्रसन्न होऊन जाई आणि तिच्या आनंदित होण्याने हाही आनंदित होत असे. अशा प्रकारे राणीने त्याला फसविले, सर्व प्रजेने सुद्धा त्याला फसविले आणि हाही मूर्ख लाचार होऊन इच्छा नसतानाही खेळण्यासाठी घरी पाळलेल्या माकडाप्रमाणे तिचे अनुकरण करीत राहिला. अध्याय पंचविसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया चतुर्थस्कन्धे पुरंजनोपाख्याने पंचविंशोऽध्यायः. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते. मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे. भवे भवे यथा भक्तिः पादयोस्तव जायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नो यतः प्रभो. नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम्. हृदयान्तरी वसेतु श्रीगुरुमाऊली वरदः सधर मम शिरी तव प्रेमलाभो जन्म जन्मान्तरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. श्रीकृष्णार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.